नमस्कार, मी मंजुश्री. मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बाजारात गेल्यानंतर सगळ्यात पहिले नजर गेली ती म्हणजे तुरीकडे. ओल्या तुरी खूप दिसत होत्या सगळीकडे आणि ओल्या तुरी दिसल्यानंतर आपल्याला आठवते ती म्हणजे आमटी. तर मी माझ्या घरी या पद्धतीने आमटी बनवते. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, खूप मस्त होते. तर सगळ्यात पहिले मी याचे छान दाणे काढून घेतलेले आहे. आता साहित्य सुद्धा अगदी कमी लागतं आपल्याला, थोड्याशा मिरच्या लागतात, लसूण लागतो आणि कोथिंबीर, बस एवढ्या साहित्यामध्ये अगदी खमंग आमटी तयार होते. तरी मी ते चार पाच जे आहे ते हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आणि ते थोड्याशा हलक्याशा भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्या हलक्या भाजल्यानंतर यामध्ये आपण तुरीचे दाणे टाकून घेऊया आणि ते सुद्धा आता खमंग भाजून घ्यायचे. आता काही जण जे ते ठेचा बनवून घेतात आणि तो नंतर मिक्स करतात, तशा पद्धतीने केले तरी सुद्धा चालेल, परंतु ते वेगवेगळं बनवण्यापेक्षा अशी पद्धत सोपी आहे म्हणून मी अशा पद्धतीने बनवते. आता बघू शकता आपले तुरीचे दाणे जे ते छान भाजले गेलेत, मिरच्या सुद्धा चांगल्या भाजल्या गेल्यात. त्यामध्येच मी थोडासा लसण टाकून घेते, दहा बारा पाकळ्या जे ते लसणाच्या टाकून घेतल्या, ते सुद्धा हलकसं परतून घ्यायचं. आणि आता हे सगळं आपण जे ते मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता यामध्ये हलकासा पहिले वाटून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून जाडसरच वाटून घ्यायचं, अगदी बारीक वाटून घ्यायचं नाही, नाही त्यामुळे आमटी जी आहे ते चवीला चांगली लागत नाही, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. आता इथे मी थोडंसं कोमट पाणी टाकून घेतलं आणि पातळसर जे आहे ते आपल्याला बनवून घेतलं. त्यानंतर आपल्याला आमटी फोडणी टाकायला सोपी जाते. आता इथे थोडंसं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे दोन पळी, आणि तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे जे आहे ते टाकून द्यायचं. ते दोन्ही छान तडतडले तर खमंग फोडणी बसते आणि आमटी चवीला छान लागते, त्यामुळे ती एक सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती काळजी घ्यायची. आता दोन्ही तडतडल्यानंतर आपण जे मिक्स केलेलं होतं, मिक्सरमध्ये काढलेलं होतं तुरीचं बॅटर, ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि खमंग छान फोडणी आपण टाकून घेऊया. आता फोडणी टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची ती म्हणजे थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आता यामध्ये मी थोडीशी जे ते कारळाचा कूट सुद्धा टाकून घेते, कारण गावाकडे अशा पद्धतीनेच आमटी बनवतात आणि ही पद्धत खूप छान आहे, चवीला सुद्धा आमटी खूप मस्त लागते. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तसं तुरीच्या दाण्याच्या भरपूर रेसिपी होतात, कचोरी पण छान होते, त्याप्रमाणे चटणी पण छान होते. त्या रेसिपी सुद्धा आपण नक्की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर इथे दाटसर आमटी एवढी नको असते, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे ते थोडीशी पातळ पण होते आणि चवीला पण मस्त लागते. आता बघू शकता तुम्ही, आता जरी एवढी पातळ असली तरी ती थंड झाल्यानंतर थोडासा घट्टसरपणा येतो, दाटसरपणा येतो, त्यामुळे पाणी जे आहे ते व्यवस्थितच टाकायचं यामध्ये. आता छान याला उकळी आल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये टाकून घेऊया ती म्हणजे कोथिंबीर आणि आपली खमंग आमटी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा या पद्धतीने करून बघा किंवा या व्यतिरिक्त कोणत्या पद्धतीने करता ते सुद्धा नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.